कथेचा नायक आहे tanjiro कामादो, एक दयाळू मेहनती मुलगा जो आपल्या कुटुंबासोबत पर्वतात राहतो. तो कोळसा विकून घर चालवतो. एके दिवशी कोळसा विकून परतल्यावर त्याला समजते की त्याच्या कुटुंबावर दानवाने हल्ला केला आहे. सर्वजण मारले गेले आहेत. फक्त त्याची लहान बहीण नेझुको जिवंत आहे, पण ती दानवात डीमन रूपांतरित झाली आहे. tanjiro तिचे रक्षण करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांचा सामना होतो गियू तोमियोका नावाच्या दानववध demon Slayer योद्ध्याशी. गियूला कळतं की नेझुको दानव असूनही आपल्या भावाचं रक्षण करत आहे. त्यामुळे तो तांझिरोला मारत नाही आणि त्यांना पाठवतो साकोंजी उरोगदाकी या गुरूंकडे, जे त्याला demon Slayer कॉर्प्समध्ये सामील होण्यासाठी प्रशिक्षण देतात.
उरोगदाकी तांजिरोला अत्यंत कठोर प्रशिक्षण देतात.
त्याला सापळे टाळावे लागतात, तलवार कला शिकावी लागते आणि श्वासावर नियंत्रण ठेवण्याची कला आत्मसात करावी लागते. हे प्रशिक्षण तब्बल 2 वर्ष चालते. शेवटी उरोगदाकी त्याला सांगतात की जर त्याला मोठा दगड अर्धा कापता आला तर तो अंतिम परीक्षेसाठी तयार आहे. तांजिरोला प्रशिक्षणादरम्यान दोन आत्मे भेटतात, साबितो आणि माकोमो, जे पूर्वी उरोगदाकींचे शिष्य होते आणि एका दानवाने त्यांचा वध केला होता. त्यांच्या मदतीने tanjiro अखेर तो दगड कापण्यात यशस्वी होतो.
tanjiro आता demon Slayer कॉर्पमध्ये प्रवेश घेण्यासाठी अंतिम परीक्षा देतो.
या परीक्षेत उमेदवारांना एका पर्वतावर एक आठवडा जगायचं असतं, जो विस्टेरिया फुलांनी वेढलेला असतो. हे फूल दानवांना आत अडकवते. tanjiro त्या पर्वतावर एका अत्यंत शक्तिशाली दानवाला मारतो, ज्याने साबितो आणि माकोमोचा वध केला होता. परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर तांजिरोला आपलं निकिरीन ब्लेड आणि युनिफॉर्म मिळतात. त्याची तलवार काळी रंगाची निघते. हा एक दुर्मिळ आणि अशुभ रंग समजला जातो.
tanjiro परत उरोगदाकींकडे येतो आणि पाहतो की नेझुको 2 वर्षांच्या झोपेतून अखेर जागी झाली आहे.
उरोगदाकी तांजिरोला एक विशेष लाकडी बॉक्स तयार करून देतात, ज्यात नेझुको दिवसा लपून राहू शकते. पहिल्या मिशनमध्ये tanjiro एका गावात जातो, जिथे तरुण मुली रहस्यमयरित्या गायब होत असतात. तो एका दानवाला ठार मारतो आणि प्रथमच आपल्या कौशल्याची परीक्षा देतो. यानंतर त्याला उरोगदाकी सांगतात की सर्व दानवांचा उगम मुझान किबुत्सुजी या एका दानवापासून झाला आहे, जो दानवांचा जनक आहे. tanjiro पुढच्या मिशनवर आसाकुसा शहरात पोहोचतो. तेथे त्याला एका सामान्य माणसाच्या रूपात मुझान किबुत्सुजी भेटतो, म्हणजेच सर्व दानवांचा निर्माता. तांजिरोचा संताप उफाळतो, पण मुझान एका गर्दीत असलेल्या माणसाला लगेच दानवात रूपांतरित करतो आणि पळून जातो. या गोंधळात दोन दानव मदतीला येतात, तामायो आणि युशिरो. ते मुझानने निर्माण केलेले दानव आहेत, पण त्यांनी त्याच्या नियंत्रणातून स्वतःला मुक्त केले आहे. तामायो सांगते की ती दानवपणा उलटवण्याचा उपाय शोधत आहे, पण त्यासाठी तिला नेझुकोच्या आणि इतर दानवांच्या रक्ताच्या नमुन्यांची गरज आहे. tanjiro तिची मदत करण्यास तयार होतो, मात्र मुझान रागावतो आणि दोन दानवांना पाठवतो, सुशामारू, जो हाताने तामारी बॉल फेकतो, आणि याहाबा, ज्याच्या हातात दोडे आहेत आणि दिशेचा नियंत्रण करतो. tanjiro, नेझुको, तामायो आणि युशिरो मिळून त्यांचा पराभव करतात.
या लढाईनंतर उरोकदाकीने नेझुकोवर केलेला मानवांना आपले मित्र समज असा जादूचा प्रभाव तिला खरोखर लागू झाला आहे हे स्पष्ट होते.
यानंतर tanjiro एका नव्या मिशनसाठी निघतो आणि तिथे त्याला भेटतो एक विचित्र, घाबरट आणि किंचाळणारा demon Slayer. तो म्हणजे झेनित्सू आगात्सुमा.
तो नेहमी घाबरलेला असतो, पण त्याच्याकडे थंडर ब्रीदिंगची एकमेव चाल आहे. तीच तो इतकी उत्तमपणे साधतो की तीच त्याची ताकद बनते. पुढे ते दोघे एका भुताटकीच्या हवेलीत, मॅन्शनमध्ये जातात, जिथे त्यांना भेटतो एक आणखी विचित्र व्यक्ती, इनोस्के हाशिबिरा, जो डुकराचं डोकं घालून लढतो. तीनही डीमन स्लेयर्स इथे एका शक्तिशाली दानवाशी लढतात, योगाई, जो आपल्या शरीरावर असलेल्या ढोल वाजवून खोली बदलतो. tanjiro शेवटी त्याला ठार मारतो आणि हे त्याचं आत्तापर्यंतचं सर्वात कठीण युद्ध ठरते. यानंतर इनोस्के tanjiro आणि झेनित्सू सोबत प्रवासाला निघतो. थोड्या हाणामारीनंतर सगळे चांगले मित्र बनतात.
यानंतर त्यांचा पुढचा प्रवास माउंट नातागुमो या डोंगरावर होतो,
जिथे कोळी कुटुंबासारखे दानव राहतात. ते इतर डीमन स्लेयर्सना कोळ्याच्या धाग्यांनी नियंत्रित करतात. झेनित्सूला एक कोळी दानव चावतो, ज्यामुळे तो हळूहळू कोळ्यात रूपांतरित होऊ लागतो. पण तो आपल्या थंडर ब्रीदिंगच्या पहिल्या फॉर्मचा वापर करून त्या दानवाला मारतो आणि विषावर नियंत्रण ठेवतो. tanjiro आणि इनोस्के स्पायडर फादर आणि मदर दानवांशी लढतात. शेवटी त्यांचा सामना कुटुंबाचा प्रमुख रुईशी होतो, जो 12 लोअर मून दानवांपैकी एक आहे. tanjiro आणि नेझुकोची ही आतापर्यंतची सर्वात भावनिक लढाई ठरते. रुई नेझुकोला पकडतो, पण tanjiro आपल्या वडिलांकडून शिकलेल्या हिनोकामी कगुरा सन ब्रीदिंगचा वापर करून जोरदार हल्ला करतो. नेझुको तिच्या ब्लड डीमन आर्टने स्वतःचं रक्त पेटवते आणि तांजिरोला मदत करते. शेवटी गियू तोमिओका येऊन रुईचं डोकं उडवतो आणि दोघांना वाचवतो.
यानंतर tanjiro आणि नेझुकोला डीमन स्लेयर कॉर्प्सच्या मुख्यालयात नेलं जातं, जिथे ते पहिल्यांदा 9 हशिरा, पिलर्स, सर्वोच्च योद्धे यांना भेटतात. गियू पाणी, शिनोबू कीटक, रेंगोकू आग, तेंगेन आवाज, मित्सुरी प्रेम, मुइचिरो धुके, सानेमी वारा, ग्योमई दगड आणि ओबानाई साप. सानेमी नेझुकोवर शंका घेतो आणि तिला इजा पोचवतो, पण मास्टर कागाया उबुयाशिकी हस्तक्षेप करतो आणि नेझुकोवर विश्वास ठेवतो. ती मानवांवर हल्ला करत नाही हे सिद्ध झाल्यावर दोघांना माफ केलं जातं. यानंतर tanjiro, झेनित्सू आणि इनोसके बटरफ्लाय मॅन्शनमध्ये पुनर्वसनासाठी रिहॅबिलिटेशन जातात. इथे शिनोबू कोचो आणि तिच्या शिष्य कनाओ त्यांना प्रशिक्षण देतात. tanjiro आणि शिनोबू यांच्यात संवाद होतो, जिथे ती सांगते की तिला एक असा जग हवा आहे जिथे माणसं आणि दानव शांततेने राहू शकतील. शेवटी tanjiro हिनोकामी कगुराबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी फ्लेम हशिरा रेंगोकुला भेटायचं ठरवतो.